नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवतीये खमण. आता बरेच जण याला खमण ढोकळा देखील म्हणतात, पण तुम्हाला खरं सांगू का, खमण आणि ढोकळा दोनही वेगवेगळे असतात. ते कसे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण मी तुम्हाला आजच्या या रेसिपीमध्ये परफेक्ट प्रमाण घेऊन अगदी वाटीचं आणि वजनी दोनही प्रकारे हा खमण कसा बनवायचा तेच दाखवणार आहे. बऱ्याच जणांचा खमण फसतो. फसतो म्हणजे काय होतो, तर तो व्यवस्थित फुलत नाही किंवा ओलसर होतो. तर हे संपूर्ण होऊ नये याकरिता कोणत्या टिप्स वापरायच्या, कोणत्या गोष्टी पाळायच्या तर कोणत्या गोष्टी टाळायच्या हे देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात तुमचा हा खमण अगदी परफेक्टरित्या मऊ लुसलुशीत तयार होणार आहे. चला तर मग अजिबात वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया.
परफेक्ट खमण बनवण्याकरिता मी या ठिकाणी कपाचं आणि वजनी असं दोनही प्रमाण देतीये. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर रेग्युलर वाटीपेक्षा थोडीशी मोठ्या साईजची वाटी वापरायची, एवढं मात्र लक्षात घ्या. सुरुवातीला मी बेसन पीठ चाळून घेतेय, तर हे मी 250 ग्रॅम बेसन पीठ घेतलंय आणि कपाने मोजलं तर हलकंसं प्रेस करून 2 कप हे बेसन पीठ आहे. खमण बनवण्याची सर्वात पहिली टिप्स म्हणजे बेसन पीठ हे आपल्याला छान असं चाळूनच घ्यायचंय, कारण आपण जरीही डब्यामध्ये बेसन पीठ चाळून भरलेलं असलं तरी देखील याच्या गाठी तयार झालेल्या असतात, ज्यामुळे संपूर्ण साहित्य पिठात व्यवस्थित मिक्स होत नाही. आता घेऊयात 25 ग्रॅम म्हणजेच पोह्याच्या चमच्याने 4 चमचे साखर, 9 ग्रॅम म्हणजेच 1.5 चमचा मीठ, 7 ग्रॅम म्हणजेच 1 सपाट चमचा सायट्रिक ॲसिड, यालाच लिंबूसत्व देखील म्हणतात. हे तुम्हाला कोणत्याही जनरल स्टोअरमध्ये, किराणा दुकानामध्ये सहजतेने मिळेल. हे चवीला आंबट असतं, त्यामुळे सांगितलेल्या प्रमाणातच घाला. आता घालूयात चिमूटभर खाण्याचा रंग. तुमच्याकडे नसेल, नाही घातला तरी देखील चालेल, पण हळद घालू नका, कारण बऱ्याचदा सोडा आणि हळदीचं रिॲक्शन होतं आणि यामुळे खमण थोडासा रेड कलरचा तयार होतो. घातलेली संपूर्ण कोरडी जिन्नस छान अशी व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता यामध्ये घालूयात पाणी. पाणी आपल्याला देखील परफेक्ट प्रमाणातच घालायचंय, पण तरी देखील मी हे थोडं थोडं करूनच घालतीये आणि बघा हातानेच फेटतीये. आता तुमच्याकडे जर विस्कर असेल तर त्याच्याने देखील हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता, पण मी प्रेफर करते ते हातानेच, कारण हाताने ज्या वेळेला आपण हे पीठ मिक्स करतो ना त्यावेळेला यामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि आपलं पीठ खूप छान असं हलकं फुलकं आणि जाळीदार तयार होतं. तर बघा या मेजरिंग कपने संपूर्ण 1 कप मला सुरुवातीला पाणी लागलंय. अजून अर्धा कप म्हणजे साधारणतः 1.5 कप म्हणजे साधारणतः 375 ml आपल्याला या ठिकाणी पाणी वापरायचंय, पण ते हे अशाच पद्धतीने थोडं थोडं करून घालायचंय आणि हे पीठ एकाच डायरेक्शनने फेटत चालायचंय. ही झाली आपली दुसरी आणि महत्त्वाची टिप्स, कारण आपण एकाच डायरेक्शनने फेटलं की यामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि हे पीठ हाताने फेटलं की या पिठाचा बघा रंग खूप छान असा फिकट झाल्यासारखा दिसतोय आणि त्यासोबत हाताला देखील हे पीठ एकदम हलकं फुलकं झाल्यासारखं जाणवतंय. तर इतका वेळ आपल्याला हे पीठ जेवढं शक्य आहे तेवढं एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचंय. ही एक टिप्स तुम्ही नक्की वापरा. फेटते तोपर्यंत खमण आणि ढोकळ्यातील फरक सांगते. खमण हा जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असतो, तर ढोकळा हा थोडासा घट्टसर असतो, जो डाळ आणि तांदळापासून तयार केला जातो. त्यामध्ये सोड्याचा अजिबात वापर केला जात नाही. पीठ व्यवस्थित भिजवून झालं, हे जरा वेळ झाकून साईडला ठेवून देते, तोपर्यंत उर्वरित तयारी करते. तर या ठिकाणी एक मोठ्या आकाराची कढाई घेतली आहे, तुम्ही स्टीमरही घेऊ शकता. आता यामध्ये साधारणतः 1.5 ते 2 ग्लास पाणी घातलंय, सोबतच एक स्टँड ठेवलं. आता या पाण्याला फुल गॅसवर उकळी काढून घेऊयात. तोपर्यंत आपल्याला खमण बनवण्याकरिता एक ताट घ्यायचंय. तुमच्याकडे चौकोनी ट्रे असेल तर तो घेऊ शकता. याला सुरुवातीला तेलाने ग्रीस करून घ्यायचं, ज्यामुळे खमण ताटाला चिकटत नाही. आता ताट या कढाईमध्ये लगेचच ठेवून देऊयात. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण या खमणची पुढची तयारी करूयात. त्याकरिता झाकण खोललंय, पीठ व्यवस्थित भिजलं गेलं आहे. आता यामध्ये घालूयात 15 ग्रॅम म्हणजेच 4 चमचे तेल. यामुळे खमण कोरडा न होता मऊ लुसलुशीत बनतो आणि यामुळे तो घशात गेल्यानंतर अडकल्यासारखा देखील होत नाही. तेल टाकल्यानंतर पुन्हा एकदा पीठ एकाच डायरेक्शनने छान असं फेटून घ्यायचंय, कारण जेवढं आपण हे पीठ व्यवस्थित असं फेटतो तेवढाच आपला खमण मऊ लुसलुशीत तयार होतो. आता सर्वात शेवटी घालणार आहोत सोडा. तर खाण्याचा सोडा मी 5 ग्रॅम म्हणजे सपाट 1 चमचा भरून घेतलाय. हा सुरुवातीला आपल्याला हातांवर घ्यायचा आणि हात लगेचच पिठामध्ये उपडा घालायचा, म्हणजे उलटा टाकायचा आहे. आणि मग नंतर सुरुवातीला ज्या डायरेक्शनने आपण हे पीठ फेरलं त्याच डायरेक्शनने पटापट फेरत चालायचंय. आणि बघा या पिठाचा रंग तुम्हाला हलकासा बदललेला जाणवतच असेल, त्याचसोबत आपलं पीठ देखील फुलल्यासारखं दिसतंय. तर हीच ती खास टिप्स आहे ज्यामुळे आपला सोडा अगदी परफेक्टरित्या पिठामध्ये मिक्स होतो आणि यामुळेच आपला खमण अगदी छान असा फुललेला मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होतो. त्यामुळे आजची ही महत्त्वाची टिप्स तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तयार झालेलं पीठ अजिबात वेळ न दवडता लगेचच या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. भांडं मात्र थोडंसं पसरट आणि थोडंसं खोलगट घ्या, ज्यामुळे खमण फुलायला देखील जागा राहील, मिश्रण बाहेर येणार नाही. आता यावर वाफ निघणार नाही असं घट्टसर झाकण ठेवूयात आणि फुल गॅसवर 15 मिनिटांकरिता हा खमण वाफवून घेऊयात. 15 मिनिटांच्या अगोदर अजिबात झाकण खोलून बघायचं नाहीये, नाहीतर यामुळे आपला खमण मध्यभागी बसल्यासारखा होतो किंवा तो व्यवस्थित फुलत नाही. लगेच दुसऱ्या गॅसवर तडका बनवून घेऊ. त्यासाठी एका सॉसपॅनमध्ये सुरुवातीला 2 चमचे तेल घातलंय. तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. लगेच 1 चमचा मोहरी घालू. मोहरी छान अशी तडतडली गेली की 4 ते 5 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, पाव चमचा हिंग चवीनुसार किंवा अर्धा चमचा मीठ घालायचं.
फोडणी छान अशी खमंग बसली पाहिजे, त्यामुळे आपण सुरुवातीलाच मोहरी छान अशी तडतडू द्यायची, मगच पुढील कृती करायची. मिरच्या व्यवस्थित तळून झाल्या लगेच अर्धा कप पाणी घालायचंय आणि 3 चमचे साखर घालायची. साखरेमुळे खमण जास्तच चवदार लागतो. आता या पाण्याला ना उकळी काढून घ्यायची आहे. 1 ते 1.5 मिनिटातच आपल्या पाण्याला छान अशी खळखळून उकळी आली आहे. आपला या ठिकाणी तडका देखील तयार झालाय. आता हा तडका देखील थंड करून घेऊयात, कारण बऱ्याचदा आपण तडका थंड न करताच लगेचच खमणवर घालतो आणि याचमुळे आपला खमण ओलसर तयार होतो. इकडे 15 मिनिटांनंतर आपला खमण देखील तयार झालेला आहे. झाकण खोलून बघूयात. बघा काय मस्त फुलला गेलाय, अगदीच ताटाच्या वरपर्यंत आलाय. आता यामध्ये मधोमध चाकू देखील खोचून बघूयात. चाकूला बघा अजिबात मिश्रण लागलेलं नाहीये, यावरूनच समजायचंय खमण व्यवस्थित वाफवलं गेलाय, कच्चा नाहीये. जर मिश्रण चिकटलं गेलं असेल तर अजून 1-2 मिनिटे तुम्ही वाफवून घेऊ शकता. आता हा सुरुवातीला आपल्याला थंडच करून घ्यायचा, त्यानंतरच कट करायचा आहे. काही वेळातच आपला खमण तडका दोनही थंड झालेले आहे. आता आपण हा खमण कट करून घेऊयात, कारण आपण गरम असतानाच खमण कट करायला गेलो असतो तर हा चाकूला चिकटला असता आणि व्यवस्थित याचे चौकोन तयार झाले नसते. आता सुरुवातीला याच्या कडा पहिले सैल करून घ्यायच्या आणि नंतरच चौकोनी आकारांमध्ये हा कट करून घ्यायचा. आता हा कट करते यावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल किती मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हा तयार झालेला आहे. मिश्रण हाताने फेटल्यामुळे कोणताही पदार्थ एखाद्या ठिकाणी जास्त किंवा एखाद्या ठिकाणी कमी न होता एकसारख्या चवीचा जाळीदार तयार होतो. सोडा वापरण्याची देखील तुम्हाला खास टिप सांगितलेली असल्यामुळे तुमचा हा खमण पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्टरित्या तयार होणारच. त्यामुळे तुम्ही आजची ही रेसिपी घरी आलेल्या पाहुण्यांना किंवा तुम्हाला देखील नाश्त्याकरिता नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुमचा खमण या अगोदर जर कधीच परफेक्ट बनला नसेल तर यावेळेला नक्कीच छान तयार होईल. खमण व्यवस्थित कापून झाला. आता लगेचच यावर फोडणी घालूयात. तर फोडणी ही खमण कापल्यानंतरच घालायची असते. यामुळे ना हे जे शुगर सिरपचं पाणी आहे ते आतपर्यंत व्यवस्थित सोक केलं जातं आणि आपला खमण तोटरा न बसता आतपर्यंत छान असा मऊ लुसलुशीत लागतो. मी बरीच वर्ष धुळ्याला राहत होते आणि त्या ठिकाणी आमचे शेजारी गुजराती असल्यामुळे मला ही रेसिपी अगदी परफेक्टरित्या जमते. त्यामुळे तुम्ही नक्कीच खात्रीशीररित्या आजची ही रेसिपी ट्राय करू शकता. मऊ लुसलुशीत खमण लगेचच सर्व करूयात.
तुम्हाला आजची मऊ लुसलुशीत जाळीदार खमणची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता हा खमण बघा किती मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार आहे. कितीही दाबला तरी देखील पुन्हा एकदा फुलतोय. तोडूनही दाखवते बघा किती मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आहे. लगेचच टेस्ट करूनही बघूयात.